प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेवीस एप्रिलच्या भागामध्ये इकडे मुद्दाम ज्या वेळेला सावनीने बॉटल टाकून पाडलेली असते इंद्राला, इंद्राचा पाय घसरतो, ती खाली पडते, पायाला थोडीफार सूज आलेली असते आणि त्यावर ती मुक्ता आता सांगायला लागते की आपल्याला मम्मींना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. इकडे लपून छपून हे सगळं सावनी पाहत असते आणि एक तीरमध्ये दोन निशाणे कसे साधले म्हणून स्वतःवरतीच खुश होत असते. तोपर्यंत आता गाडीमधून इंद्राला घालून आता हॉस्पिटलला नेण्यात येत असतं. तोपर्यंत मुक्ता दोन्ही मुलांना आवाज देते, आदित्य, सई लवकर इकडे या. दोघं जण आजीकडे तर आजी काय झालं, आजी काय झालं तुला असं म्हणत आता इकडे इंद्राला विचारायला लागतात. इंद्रा म्हणते काहीच कळलं नाही, मी कशी काय खाली पडलो ते असं म्हणत इंद्रा आता तिला काही माहीत नसल्यामुळे तिला आता उठण्यासाठी पण त्रास होत असतो. जेमतेम तिला आता सागर उठवतो आणि आता गाडीमध्ये बसवून तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. इकडे आता खुश झालेली सावनी विचार करते, बरं झालं बरं झालं या सगळ्यामध्ये. आता हे सगळेजण घरामध्ये नसताना पटकन घरात घुसते आणि आता ते पासपोर्ट मी लंपास करते असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये घाणेरडा प्लॅन असतो आणि त्यासाठी तिने इंद्राला या सगळ्यामध्ये पाडलेलं असतं आणि हे सगळं करून तिचं मन भरत नाही. मग ताबडतोब ती घरी येते. घरी आल्यावरती ती आता रूममध्ये येते, आपला डबा आपल्या बॅगेत टाकते. डबा बॅगेत टाकल्यावरती त्यानंतर मग आता ती सगळीकडे पासपोर्ट शोधायला लागते. इकडे मिळत नाही, ही रूम नाही, ती रूम नाही, सगळ्या रूमची धडती घ्यायला लागते आणि तिला पासपोर्ट कुठेच सापडत नाही. आणि त्याच वेळेला अचानकपणे तिला आता रूममध्ये एका एनव्हलपमध्ये पासपोर्ट दिसतो. तो पासपोर्ट पटकन ती दोन्ही मुलांचे काढते. दोन्ही मुलांचे पासपोर्ट काढल्यावरती ती त्या डब्यामध्ये टाकते आणि तिकडून पळून जाणार. तितक्यात तिकडे सई येते आणि सई हे सगळं पाहते. सई ज्या वेळेला पाहते त्यावेळेला मुक्ताईच्या रूमचं दार उघडं आहे, म्हणजे मुक्ताई इकडेच आहे. मुक्ताई मुक्ताई असं म्हणत ती आता आतमध्ये येते. पण मुक्ताईच्या ऐवजी ज्या वेळेला ती आता सावनीला पाहते त्यावेळेला ती म्हणते, तू काय इकडे करतेस, मुक्ताईच्या रूममध्ये तुझं काय काम? यावरती सावनी म्हणते, काही नाही, मी वॉशरूमसाठी आले होते. यावरती सई म्हणते, वॉशरूम? पण वॉशरूम तर तिकडे आहे ना, तू इकडे काय करत होतीस? थांब मी मुक्ताईलाच बोलवते, तू मुक्ताईच्या रूममध्ये काय करत होतीस हे तिला कळलंच पाहिजे असं म्हणत इकडे ज्या वेळेला सई तिच्या अंगावरती ओरडते आणि मुक्ताला बोलवायला जाते त्यावेळेला ती चांगलीच गडबडते. ही सई पण ना माझी मुलगी आहे, पण हिला मुक्ताईचाच भारी पुळका असं म्हणत ती आता चांगलीच गडबडलेली असते. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे सावनी पटकन तो डबा घेऊन निघते आणि तेवढ्यात तिला मुक्ता अडवते. काय ग, कुठे चाललीस, काय घेऊन चाललीस? यावरती सावनी म्हणते, काही नाही, मी वॉशरूमला आले होते. यावरती मुक्ता म्हणते, अगं पण तू मघाशीच तर गेली होतीस ना, मग पुन्हा इकडे कशी काय आलीस, काय घेऊन चाललेली आहेस? यावरती सावनी म्हणते, अगं काहीच नाही, मी वॉशरूमसाठीच आले होते. अगं मी या पायऱ्यांवरती बसले होते, मला आदित्यला भेटण्याशिवाय जातव जावतच नव्हतं आणि म्हणून मी हे इकडे थांबले.
यावरती आता इकडे सांगायला लागते सई, नाही मुक्ताई, ही ना तुझ्या रूममध्ये काहीतरी शोधत होती, तुझ्या रूममध्ये काहीतरी करत होती, हे सगळं सगळं मी पाहिलंय, तू बघ हिचे काय आहे ते, असं म्हणत आता इकडे सईने चांगलंच फटकारल्यावरती मुक्ताला सई समोर तिच्या आईची झडती घेणं हे अजिबात पटत नसतं. आणि त्यामुळे मग आता ती सांगते, सई माऊ तू एक काम कर ना, तू या सगळ्यामध्ये आता जा, आतमध्ये रूममध्ये जा, आदिदादासोबत खेळ जा, असं म्हणत ती सईला तिकडून पाठवते. बरं आता सईला पाठवल्यावरती मुक्ता सांगायला लागते, सावनी बोल लवकर, काय करत होतीस तू तिकडे? यावरती सावनी म्हण, अगं मी तुला सांगतेय ना की या सगळ्यामध्ये आता मी आदित्यला भेटायला थांबले, मला आदित्यला भेटायचं होतं, असं काय करतेस मुक्ता? यावरती मुक्ता म्हणते, एक मिनिट, काय घेऊन चाललीस, बघू ती बॅग, असं म्हणत मुक्ता ती बॅग घेते आणि बॅग घेऊन या सगळ्यामध्ये आता बघण्याचा प्रयत्न करते. ती इकडे तिकडे पाहते आणि बॅग बाजूला ठेवते आणि सावनीची पण झडती घेते. सावनी या सगळ्यामध्ये आता गडबडते, काय करतेस तू मुक्ता, माझी का झडती घेती आहेस? त्यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, दोन मिनिट थांब, आणि ती पूर्ण तिचे आता साडी आणि सगळी झडती घेते, पण तिकडे काही सापडत नाही. मग त्यावेळेला मग मुक्ता परत एकदा ती बॅग घेते, बॅगमध्ये असलेली तिची पर्स काढते, पर्स उघडते, पर्समध्ये काहीच नसतं आणि या डब्यामध्ये काय आहे? त्यावरती आता सांगायला लागते, काही नाही, हा डब्बा ना मी रिकामा डब्बा खीर आणलेला आहे, तो डब्बा घेऊन निघाले, बाकी काहीच नाहीये, असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये इकडे मुक्ता म्हणायला लागते, डबा कसला डबा, बघू डब्यामध्ये काय आहे ते, असं म्हणत मुक्ता सुद्धा हट्टाला पेटते. तिची पर्स डबा सगळं उघडून बघितल्यावरती आता डबा उघडायला लागल्यावरती सावनी गडबडते, हे बघ काही नाहीये डब्यामध्ये, मी म्हटलं ना डब्यात काही नाहीये, ठेव तो डबा माझा, माझा डबा ठेव, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण आता अजिबात मुक्ता ऐकत नाही. मुक्ता सुद्धा हट्टाला पेटलेली असते. हट्टाला पेटलेली मुक्ता या सगळ्यामध्ये आता ताबडतोब तो डबा खोलते. डबा खोलल्यावरती मग आता तो डबा रिकामाच असतो आणि आत्ता प्रश्न पडतो आपल्याला सुद्धा की हिने तर त्या डब्यामध्ये पासपोर्ट टाकले होते, मग ते पासपोर्ट कुठे गेले? मग फ्लॅशबॅकमध्ये स्टोरी आपल्याला दाखवली जाते. पासपोर्ट तर तिला सापडलेले असतात, ते घेऊन ती पळणार पण असते, पण तेवढ्यातच सईने आवाज दिल्यामुळे मग आता इकडे गडबडलेली सावनी विचार करते, आता ही सई जाऊन मुक्ताला सांगणार आणि मुक्ता या सगळ्यामध्ये आता माझी झडती नक्कीच घेणार. याच्यात जर का तिला पासपोर्ट सापडले तर तिला माझा प्लॅन कळणार, पासपोर्ट मी नंतर सुद्धा घेऊ शकते, पण आत्ता तिला प्लॅन कळला तर माझा प्लॅन फ्लॉप होईल. त्यामुळे डब्यामधले पासपोर्ट काढून पुन्हा एकदा ती आता कपाटात ते पासपोर्ट टाकते. पण पण या सगळ्यामध्ये तिची एक गोष्ट चुकते आणि ती म्हणजे या सगळ्यामध्ये पासपोर्ट ज्या ठिकाणावरून काढलेत त्या ठिकाणी ती टाकत नाही, ती गडबडीमध्ये दुसऱ्याच ठिकाणी टाकते आणि आता पासपोर्ट ठेवून ती तिकडून बाहेर पडते. त्यामुळे तिच्या बॅगमध्ये पासपोर्ट नसतात. पण मुक्ता विचार करत असे, नाही नाही, सई ज्याप्रमाणे मला म्हटली होती ना त्याचप्रमाणे गोष्टी आहेत. ही काहीतरी गडबड करायला इकडे आलेली होती आणि सई आल्यामुळे हिने आता ती गडबड केलेली नाहीये, काहीतरी आहे. पण काय आहे सत्य, काय आहे सत्य हे काही मुक्ताला कळत नसतं. पण मुक्ताला या सगळ्यामध्ये आता संशय मात्र आलेला असतो की नक्की काय घडले, काय घडले या सगळ्याचा ती विचार करत असते. बरं आता हे घडलं असताना मुक्ताला सावनी सांगते, नाही खरंच नाही, मी या सगळ्यामध्ये आता फक्त माझ्या आदित्यलाच भेटायला आले होते ग. मुक्ता तू माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नकोस. कसं आहे, एकदा कानफाट्या नाव पडलं की तुम्ही असा विचार करणं साहजिकच आहे. म्हणजे एखादा माणूस सारख्या चुक्या करत असेल तर त्याच्यावरती विश्वास तरी कसा ठेवणार, तुझं पण बरोबर आहे असं म्हणत सावनी आता गोड गोड बोलत तिकडून निघून जाते. मुक्ता विचार करते ही इतकं गोड का बोलत होती, नक्कीच हिचा काहीतरी डाव आहे, पण काय डाव आहे काय डाव नाहीये हे मात्र काही आता कळत नसतं आणि त्यामुळे इकडे आता मुक्ता थोडीशी गडबडते. बरं आता सावनी तिकडून बाहेर पडते. सावनी बाहेर पडल्यावर ती विचार करते, बरं झालं वेळेतच ते पासपोर्ट मी त्या ह्याच्यात टाकले, सई ओरडली म्हणून मला समजलं तरी आणि म्हणून मी ते पासपोर्ट टाकले. जर का ते पासपोर्ट घेऊन मी अशीच निघाले असते ना तर या मुक्ताने चेकिंगमध्ये ते सापडले असते तर तिला कळलं असतं की मी मुलांना घेऊन बाहेर चालली आहे आणि तिचा सुद्धा हा आधी प्लॅन होता, त्यामुळे तिला लगेच समजलं असतं की मी या दोघांना घेऊन बाहेर जाते आणि आता मुलांना किडनॅप करते आहे. त्यानंतर ती हर्षला कॉल करते. हर्षला कॉल केल्यावरती ती हर्षला सांगायला लागते, हर्ष अरे मला नाही जमलं, म्हणजे मी पासपोर्ट खरं तर चोरले होते पण त्यानंतर अचानकपणे मुक्ता आल्यावरती मला ते पासपोर्ट तिकडेच ठेवायला लागले, कारण माझीच मुलगी सई तिकडे आरडाओरडा करायला लागली. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो हर्ष, मला माहिती होतं की तुला ते पासपोर्ट मिळणारच नाहीयेत, कारण ती मुक्ता इतकी काही साधी सोपी सरळ नाहीये, तू ये घरी परत, मी खोट्या पासपोर्टची व्यवस्था केलेली आहे. असं म्हटल्यावर ती सावनीच्या जीवात जीव येतो आणि ती म्हणते, खरंच हर्ष तू इतकं सगळं माझ्यासाठी करतोयस ना, असं म्हटल्यावर ती हर्ष म्हणतो ये. आता इकडे सावनी खुश होते. एक डाव फेल झाला म्हणून काय झालं, दुसरा डाव तर वर्कआउट झालेला आहे ना. दुसऱ्या या डावामध्ये आता आपल्याला सगळं सगळं मिळालेलं आहे, तिकडे आपण पकडलो पण नाही गेलो आणि इकडे खोटे पासपोर्ट हर्षने तयार पण ठेवलेत. तोपर्यंत मुक्ताच्या डोक्यातून विचार जाता जात नसतात. सावनी हे असं काय करत होती, सावनी या सगळ्यामध्ये इकडे का आली होती, नक्की काय होतं आणि इतकं गोड गोड का बोलत होती, आणि ती जर का नॉर्मल कामासाठी आली होती तर सईमाऊ तिच्यावरती का ओरडली, सईमाऊने काय पाहिलंय, नाही नाही मला काहीही कळत नाहीये, सत्य शोधायलाच पाहिजे. हा सगळा विचार तिच्या मनात चालू असताना दोन्ही मुलं तिच्याकडे येतात आणि मुक्ताई काय झालं, आजी ठीक आहे ना, यावरती स्वाती येते, खरंच मुक्ता फोन झाला का भाईला, यावरती मुक्ता म्हणते हो यांना फोन झालाय, आई बऱ्या आहेत, त्यांच्यावरती ट्रीटमेंट केले, साधा पाय मुरगळलाय, फार काही नाहीये असं म्हटल्यावरती मग आता स्वाती म्हणते मग लकी मगाशी फाईल घेऊन का गेला? यावरती मुक्ता म्हणते स्वातीताई अहो आईंची सगळी हिस्ट्री असते ना त्याच्यामध्ये, मेडिकल हिस्ट्री, त्यांना काय प्रॉब्लेम, कोणत्या गोळ्या सूट होत नाहीत, काय नाही, ही सगळी मेडिकल हिस्ट्री जाणून घेण्यासाठी त्यांचे जुने सगळे फाईल्सचे रिपोर्ट हे आवश्यक होते आणि म्हणून लक्की आला होता आणि लक्की या सगळ्यामध्ये ते फाईल घेऊन गेला आणि रिपोर्ट सबमिट केले, बाकी काहीच नाहीये असं म्हणत ती आता काही काळजी करू नका आजी ठीक आहे, तुम्ही दोघांनी काहीतरी खाऊन घ्या बरं. यावर ती सई सांगते नाही आजी घरी आल्याशिवाय मला भूक लागणार नाहीये, आजीला येऊ दे ना घरी असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता थांबलेली असते. त्यावर ती स्वाती सांगायला लागते हे काय आवाज आला भाईचा, दार उघडलं गेलंय, कोणीतरी आलेलं आहे असं म्हटल्यावर ती सगळेजण धावत धावत दारापाशी जातात तर दुसरं तिसरं कोणीच नसतं. इकडे इंद्राला घेऊन लक्की आणि सागर आलेले असतात. इंद्राच्या पायाला साधारण मुरगळलेला असतो आणि त्याला चमक भरलेली असते, त्यामुळे थोडीफार औषधं देऊन त्याला आता घरी पाठवलेलं असतं. मग इंद्रा घरी येते आणि तिला सगळेजण खाली बसवतात आणि सांगतात आई तू ठीक आहेस ना, मम्मी ठीक आहेस ना, आजी तू ठीक आहेस ना. प्रश्नांचा भडीमार सुरू होतो. इंद्रा म्हणते मला काय झालंय, मला काय झालेलं नाहीये असं म्हणत इंद्रा त्रास होत असला तरी सगळा त्रास झटकून आपल्याला काही होत नाही असं म्हणत असते. तोपर्यंत मग आता मुक्ता एक लेप करून आणते आणि तो लेप आता इकडे तिच्या पायावरती लावण्यासाठी येते. तोपर्यंत मुलं सुद्धा येतात, आजी तू पाणी पी, आजी तू ठीक आहेस ना. मुलं पण आजीची इतकी काळजी करत असतात की या सगळ्यामध्ये आता मुलांना सुद्धा जे छान वाटत असतं की आजी घरी आलेली आहे. त्यानंतर इंद्रा पाणी पिते आणि काही काळजी करू नका, तुमचं इतकं प्रेम आणि काळजी या सगळ्यांनीच मी बरी होणार आहे. त्यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते मम्मी तुमचा पाय सरळ करा, मी लेप बनवून ठेवलाय तो लेप लावते. यावरती आता इंद्रा सांगायला लागते या लेपची बीपची काय गरज नाही, तुला माहिती आहे का माझा पाय एकदम ठणठणीत आहे आणि माझी हाडं पण मजबूत आहेत. यावरती सागर म्हणतो हे बघ तू स्वतःला ओव्हर कॉन्फिडन्स करू नकोस बरं का, वयानुसार या सगळ्यामध्ये आता हाडं ठिसूळ होतात, जरा हाडांची आपण काळजी घ्यायला पाहिजे. इंद्रा म्हणते हाडं आणि माझी ठिसूळ शक्यच नाही, मी काय मावरा खाते मावरा, त्याच्यामधलं तेल असतं ना त्याच्यामुळे माझी हाडं अशी घट्ट बनतात, त्यामुळे आत्ता उद्या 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 नाचायला लागेन मी, माहिती आहे का. सगळेजण इंद्राचा आविर्भाव बघत बसतात आणि हो आत्ता तरी बरी हो, उद्या नाचायचं ते नाचू. यावरती दोन्ही मुलं म्हणतात खरंच आहे, उद्या आपण पार्टी करायची का, पार्टी करून आपण छानपैकी नाचायचं का. यावरती इंद्रा म्हणते मग काय, पार्टी तर झालीच पाहिजे, उद्या पार्टी करायची आणि छानपैकी नाचायचं. इकडे सई आता छानपैकी इंद्राचे डोकं दाबून देत असते.
इंद्राचं डोकं दाबून देतात. ती सांगत असते, आजी इकडे दाबू का? इंद्रा म्हणते नको, काही गरज नाही, मी एकदम ठणठणीत आहे. असं म्हणताना इकडे मुक्ता लेप लावते, अख्खं कुटुंब सेवा करत असतं. इंद्राला हे खूप छान वाटत असतं आणि छान वाटण्यासोबत ती आता सांगत असते, उद्या याच पायाने अशी अशी नाचेन मी, माहिती आहे का, कोळी डान्स करेन मी. काय सागऱ्या? सागऱ्या म्हणतो आई जरा शांत बस, वयानुसार तुला थोडाफार त्रास होणारच ना. यावरती आता इंद्रा म्हणते वय वय कशाला माझं होतंय, काय नाही वय झालंय, ही हाडं अशी मजबूत आहेत ना की काहीही होणार नाहीये हाडांना. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये आता सगळा आपला आजार झटकून टाकत उद्याच्या पार्टी कशी करायची, काय करायची याची तयारी करत असते. उद्याच्या पार्टीचा विषय निघाल्यावरती इकडे आता सागर आणि मुक्ता एकमेकांकडे पाहतात आणि मुक्ता तिकडून बाहेर येते. पाठोपाठ सागर पण येतो आणि तो मुक्ताला थांबवतो. उद्या काय आहे? यावरती मुक्ता म्हणते माझ्या तर लक्षात आहे पण तुमच्या आहे की नाही? यावरती सागर म्हणतो उद्याचा दिवस मी कसा विसरू शकेन, उद्याचा दिवस मी विसरणारच नाहीये, कारण या सगळ्यामध्ये आता उद्याच तर त्या दिवसामध्ये एक वर्ष पूर्ण होईल, तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये आलात, उद्याचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, उद्याच्या दिवसाला पार्टी तर झालीच पाहिजे ना. यावरती मुक्ता म्हणते तुमच्या लक्षात आहे तर? सागर म्हणतो हो तर, कारण एका दिवसाने माझं आयुष्य तीनशे साठ डिग्रीमध्ये पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. असं आयुष्य बदलणारा दिवस मी कधीतरी विसरेन का? अजिबात विसरणार नाहीये. असं म्हणत या दोघांचं चालू असतं. तर इकडे यांचं सुद्धा सगळ्यांचं सरप्राईज पार्टी देण्याचं प्लॅनिंग चालू असतं. इकडे सगळेजण आता मुक्ता आणि सागर यांच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला काय करायचं काय नाही याची चर्चा करत असतात. तर सागर आणि मुक्ता एकदम रोमॅन्टिकपणे एकमेकांकडे पाहत असतात. उद्याचा दिवस त्यांच्या दृष्टीने खूप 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 स्पेशल होणार असतो आणि म्हणून दोघं जण खुश असतात. इकडे सावनी घडलेला प्रकार आता सांगत असते हर्षला. ती हर्षला सांगत असते की काहीही झालं ना तरी आता मी वाचते, म्हणजे मी मरता मरताच वाचले समज की जर त्या मुक्ताने हे सगळं पाहिलं असतं ना तर माझं काही खरं नसतं. या सगळ्यामध्ये आता तिने या मला ना पूर्णपणे अडकवून ठेवलं असतं, पण thanks to Sai, सईने या सगळ्यामध्ये मला वाचवलं. सई अचानकपणे तिकडे आली आणि तिने मला वाचवलं. असं म्हटल्यावरती हर्ष सांगायला लागतो खरंच म्हणजे सईचं मला काही कळतच नाहीये, बघ ना ती खरं तर तुझी मुलगी, बायोलॉजिकल तू ती, तू तिची आई आहेस, पण तिच्यामध्ये तिच्यामध्ये तुझा एकही गुण नाहीये आणि हे सगळं कसं काय मलाच कळत नाहीये. यावरती मग आता सावनी म्हणते जाऊ दे ना, पण काहीही झालं तरी आज सईमुळे मी वाचलेली आहे. सई या सगळ्यामध्ये आता ना जर का तिकडे आली नसती आणि तिने मुक्ताला आवाज दिला नसता आणि तर या सगळ्यामध्ये आता मी अडकले असते, मुक्ताने ते पासपोर्ट बघितले असते आणि मग मात्र तिला लक्षात आलं असतं की माझं हे देश सोडून जाण्याचं प्लॅनिंग आहे आणि ती सावध झाली असती. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये आता हर्ष म्हणतो बरं झालं बरं झालं तू सईला सईन तुला पाहिलं ते. तोपर्यंत तो तिला पासपोर्ट देतो आणि हे घे हे पासपोर्ट. त्यावरती सावनी म्हणते, हर्ष तू जर का मला फोनवरती सांगितलं नसतंस ना की तू खोटे पासपोर्ट बनवलेस तर माझा विश्वासच बसला नसता की हे पासपोर्ट खोटे आहेत म्हणून. खरंच मला कमालच वाटायला लागलेली आहे की या सगळ्यामध्ये तू आता खोटे पासपोर्ट ते पण इतके हुबेहूब बनवलेस. यावरती हर्ष म्हणतो, माझं सगळं काम असंच असतं, काहीही असेल तरी काम परफेक्ट करणं हेच माझं काम आहे आणि त्यामुळे चिंता करू नकोस. आता या पासपोर्टला तू वापर आणि मुलांना कसं किडनॅप करायचं ते पहिलं ठरव, कारण या सगळ्यामध्ये आता नुसते पासपोर्ट मिळून चालणार नाहीये, तर तुला त्या दोघांना किडनॅप करायचं आहे. काय करशील कसं करशील हे जरा ठरवून घे. या दोघांना किडनॅप करून मग या सगळ्यामध्ये आता तू तिकडून पसारवायचं आहे. पण या मुक्ता आणि बाकी घरच्या कोणाला कळलं पण नाही पाहिजे. हां सावनी, हे तुझ्या आता कसोटीचा क्षण आहे, तुला या सगळ्यामध्ये आता बरोबर काळजी घेत हे सगळं करायला पाहिजे. तू कसं करशील काय करशील ही गोष्ट आता मला माहीत नाहीये, पण तू या सगळ्यामध्ये ठरव काय करायचं आहे ते ठरव, असं म्हणत तो आता सावनीला बोलत असतो. आणि तुला सांगितलेलं काम तुला नीट जमेल ना? सावनी म्हणते शंभर टक्के, तू जे काम मला सांगितलेलं आहेस ते काम मी शंभर टक्के करणार आणि ते काम आता केल्याशिवाय मला माहिती आहे की माझ्याकडे सागर आणि सई सई माझ्याकडे आदित्य आणि सई येणार नाहीत, असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच प्लॅन असतं. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे छानपैकी सरप्राईज पार्टी चालू असते आणि या सरप्राईज पार्टीमध्ये आता इकडे आदित्य आणि आता सई आणि बाकी घरचे सामील असतात. सगळेजण छानपैकी आता सरप्राईज असं म्हणत टू टियर्स केक आणतात आणि या केकचं कटिंग सुद्धा होणार असतं. ज्या वेळेला केकचं कटिंग होणार असतं मुक्ता आणि सागर भलतेच खुश असतात आणि आता आदित्य आणि सगळ्यांनी दिलेली पार्टी बघून हे दोघंजण खुश होतात. केक कापण्यासाठी त्यांना आग्रह केल्यावरती दोघंजण केक कापण्यासाठी येतात. ज्या वेळेला केक कापण्यासाठी येतात त्यावेळेला केकवरती क्रॅकल्स लावले जातात आणि हे क्रॅकल्स लावल्यावरती मग अचानकपणे कसला तरी वेगळा आवाज यायला लागतो आणि या सगळ्यामध्ये आता सगळेच जण गडबडतात. तर केक कापायच्या आधी केक फुटतो आणि चारी बाजूला सगळ्या चिथड्या चिथडे उडतात. सगळेजण एका बाजूला, सागर मुक्ता एका बाजूला आणि कुणाला काही हानी झालेली नसते. आता हे सगळं कुणी केलं असेल, हा सगळा काय संकेत असेल हे येणाऱ्या भागातच कळणार.